लागती वाट होणार ए आम्ही गया डोंगर राहणार, लागती वाट होणार, आम्ही गया डोंगर राहणार, लागती वाट होणार. नमस्कार मित्रांनो, मी आराध्य हूँ. आराध्य आराध्य इंदरकर.
आपण कुठे चाललोय आता?
किल्ल्यावर.
रायरेश्वर किल्ल्यावर चाललोय ना?
हो.
आपल्यासोबत कोण कोण आहे?
नमो आतू दगडी कालिया.
हा, अजून?
अजून मम्मा.
हा.
अजून पप्पा.
हा.
आणि आतू, नमो आतू.
कामिनी, कामिनी आतू आणि ऋषाली आतू. ओके.
रोताली आतू.
ओके, आणि ड्रायव्हर काका.
दावड काका.
हा.
हो, दावड काका.
हा.
हे
जोरदार एकदम जोरात आहे.
नमस्कार, मैं आराध्य हूँ.
आणि सॅनला मस्त थंडी लागते.
मस्त थंडी लागते. बाय.
थंडी लागते ना?
वाकडमध्ये.
बघा बघा, समोर बघा.
तर मित्रांनो, सकाळचे किती वाजले?
बघा आला, बघा.
सकाळचे 7 वाजले.
7 वाजलेत आणि आम्ही आता
सकाळी थंडी लागते.
रायरेश्वराच्या किल्ल्याच्या पायथ्याशी आणि आम्ही आता चढायला सुरुवात करतोय. आमचा छोटा 4 वर्षाचा आराध्य आहे, त्याचा दुसरा ट्रेक आहे हा. पहिला सिंधुदुर्ग फोर्ट केलेला आणि थंडीने गारटलेला आहे.
थंडीने गारटलं काय बोलत आहे, चला.
पुढे बोलतोय गणपती बाप्पा मोरया.
बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
अरे लेफ्टने समोर बघून खाली बघून चाला, वरती नाही बघायचं, खाली पायऱ्या बघा फक्त.
खाली बघायचं, वरती नाही बघायचं. हळू हळू उभा राहा, उभा राहा, उभा राहा, थांब थांब,
ह्याला माझ्याकडे दे काम नको.
चल.
शबाश मुक्या
लेके आओ.
तिला काय काम.
आली
ये the heaven of ladder, स्वर्गात जायची शिडी आहे.
बाबू, एक एक हळू चालायचं.
आमचा छोटा मास्टर दोन दोन पायऱ्या टाकतोय पुढे.
थांब थांब,
आराध्य समोर पण बघायचं, समोर तू पण सपोर्ट करायचं, काकावरती एकट्याला नाही हे द्यायचं.
हे पण पकडायचं.
हे कातळात कोरलेला बोलतोय जुन्या पायऱ्या या.
हा, ह्या बाजूने पाहिलं. हळू हळू थांब इथे, बस बस इथे.
बसा बसा. कसं वाटलं तुला बेटा
कसं वाटलं वरती येऊन?
ट्रेकिंग करून? कसं वाटलं? करंजी कुस्करली?
की भारी वाटलं?
हमारी गरंदी खुटकरली.
कसं वाटलं तुला? छान वाटलं?
छान वाटलं, पण माझी गरंदी खुटकर.
छान वाटलं पण माझी करंजी कुस्करली.
चल,
थांब,
थांब,
माझी गरंदी आता खुटकरली.
तुला जगदीश काका सपोर्ट करतोय ना तुला,
चल,
हा बघ.
त्याला बोल
एक एकच पायरी चढ ना.
समोर बघ, इथे असा हात लावायचा.
चल समोर बघ. चालायचं एका पायला
3 नंबरची आमची गाडी आहे अर्टिगा.
डायरेक्ट एक पाय.
चल ना पुढे,
हे बघ, ते बघ.
अरे आरामात चाल. माझा पाय भरला ना, उतरताना फाटते, चढताना काय वाटत नाही. उतरताना डायरेक्ट
हो इधर इधर से. हॅलो, समोर बघ, पायने उचलून टाकायचे.
तो किंजल गडा,
पुढे कोण जाणार?
तो नाही, तो किंजल गडा.
chatrapatishivajimaharaj की
जय.
जय
जय!
हर हर.
महादेव. चल खाली बघ, खाली बघ, उडी नाही मारायची.
चला
नीट चालायचं आराध्य,
नो मस्ती.
मस्ती नाही, नीट चालायचं.
हे फर्स्ट टाइम अशी चढते. हा, फर्स्ट टाइम चढते.
लग्न चालू आलो.
चल पुढे.
हां, जे दिसतात ना तेच आहे. तर मित्रांनो 7:30 झाले आणि सूर्योदय होत आहे. आम्हाला इथे हे डोंगर वगैरे चढायला म्हणजे गाडीने यायला हे घाट चढायला 2 तास लागले, कारण रस्ते काही खराब आहेत, निमुळते आहेत आणि वेडीवाकडी वळण आहेत. तर खूप छान वाटलं. आमची गाडी आम्ही त्या पॉईंटला पार्किंगमध्ये लावली आहे. आणि इथे मित्रांनो पाहायला गेलं तर 12 पॉईंट आहेत इथे. तर 12 पॉईंटची नावं सांगतो मी. रायरेश्वर गड किल्ल्यावरील 12 पॉईंट: श्वानदरा, गायदरा, गणेशदरा किंवा रडतोंडी, सांबरदरा, लोहदरा, वाघदरा, खळप्याचा दरा, कुडाकी दरा, नाकिंदा दरा किंवा अस्वलखिंड, सोनदरा, निशाणीची दरा, वीरदरा, खाकरा दरा अशी 12 पॉईंट आहेत किल्ल्यांवरील. आणि हा सभोवतालचा परिसर आणि हा विहंगमय दृश्य आहे एकदम खूप छान. असं नजरेत कैद करावं तसं. खूप थंडी सुटली आहे इथे, म्हणजे खूप, आणि पाऊस वगैरे पडला तर थंड वारा सुटला आहे. आणि आमच्यामध्ये काही नवखे ट्रेकर्स ट्रॅव्हलर्स आहेत, त्यामुळे आम्ही इथे ते सर्व आराम करतात. तर म्हटलं हे 12 पॉईंटचे आहेत ते नावच, म्हणजे जी पॉईंट आहे ती सांगून घेऊया. पुढच्या पॉईंटला भेटूया आपण. ही आमची वहिनी नीलम वहिनी आणि ही ऋषाली. गो, तुका कसं वाटतंय?
मस्त वाटतंय.
मस्त वाटतंय, एकदम बिंदास फिरतंय तू.
हा. हा.
आणि तुला कसं वाटतंय? ही आराध्याची मम्मी आहे, आराध्याची मम्मी आहे.
एकदम भारी.
तुला कसं वाटतंय तुझा मुलगा आराध्य पहिला ट्रेक करतोय इथे?
मला खूप छान वाटतंय, मला मजा वाटते. अजून पुढे काय बघायला मिळेल माहिती नाही, पण आपण पॅगी बरोबर असंच कंटिन्यू राहूया.
पुढे भेटूया. इथे एक छान असा एक संदेश दिलाय, ग्लोबल वॉर्मिंगचा धोका लक्षात घ्या, वनवा आणि वनवा रोखा, जंगल वाचवा. तर जगदीश, मी ऐकला तुझा प्लॅन होता की कधीपासून डोक्यात चालला होता, सक्सेस झाला पण
हा, झाला सक्सेस. जीवन कदमचा पहिला ब्लॉग बघितला तेव्हा रायरेश्वरचा.
जीवन कदम करून हे झाला.
हा, तेव्हापासूनच.
तर काय असं म्हणजे नक्की काय विचार केला होतास?
कशाबद्दल?
ते पण आलं यामध्ये. तरी मित्रांनो आपल्याला इथे शिपाई बुलबुल आणि चिंकारा असे खूप प्रकारचे प्राणी आढळतील.
18 किलोमीटर आहे.
आणि हा रायरीचा पठार जवळपास 17 ते 18 किलोमीटरच्या परिसरात पसरलेला आहे, क्षेत्रामध्ये पसरलेला आहे. <laughs>
ए इधर काय चल काय नाही बॅगेत
छोटे साप चला पप्पा देता काठी.
ते नाही चावणार ते हाताला हे होतं.
खूप छान दृश्य आणि नजारा आहे असा.
पप्पा मला दे ना,
थांब थांब थांब, पुढे घे, पुढे घे ना.
राईटला बघ,
वा,
जबरदस्त नमो, जबरदस्त.
जा रू, बस तिथे फोटो काढ. एक नंबर दृश्य असं.
दे दे ना.
जा तिथे जा आरू, इथे राहा, उभा राहा इथे, जा फोटो काढतो.
दंगल येईल तिकडे.
नाही मी आहे ना, काका आहे ना, काका तुला कुठे जायला नाही देणार. इथे उभा राहा, इथे उभा राहा मध्ये, असं असं इथे उभा राहा. इथे तुझा फोटो काढायचा ना, तू छान दिसतो. इथे मागे उभा राहा, असं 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 फिर, इथे बघ. ओके रेडी, हाय कर. तर मित्रांनो आपण रायरेश्वराच्या मध्यभागी म्हणजेच रायरेश्वराच्या मंदिराच्या इथे पोहोचलो आहे. तर रायरेश्वर हा किल्ला जवळपास 4600 अंदाजे 4600 फूट उंचीवरती आहे. तर या किल्ल्याबद्दल एक सांगायचे असे झाल्यास आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्यावरती स्वराज्याच्या स्थापनेची शपथ घेतली होती. तर तो हाच किल्ला. या किल्ल्यावर आपल्याला जवळपास 7 रंगाची वेगवेगळी माती भेटते आणि आज
चेन्नई मासा.
आमची यात्रा आहे आता, हे पडलं की आता 25 तारखेला.
हा बाजूचा पाठीचा होळीचा माळ कुठे बांधली आहे?
मला ते व्हिडिओ पूर्ण काढले बाहेरून हा. पाहते. हा, मला ते स्ट्रक्चर आहे ना एकदम भरल्यासारखं वाटलं ना. स्ट्रक्चर ते असं आतमध्ये आता जातं भारी वाटले.
देवी माता महादेव भगवंता आई देवी माता सिद्धो समाधी देव समाधी महासमाधी पार्वती जो समाधी आई मातावती समाधी जो पार्वती ओम नमो वदी शिवाय ओम ओम आदिपति सिद्धो महादेव सिद्धो शिव पार्वती महादेव सती माता महादेव आई भवानी माता जो पार्वती ओम नमो शिवाय ओम श्री महादेव आई माती सिद्धो महादेवाय ओम महादेव दिव्य भगवंत ओम नमो रायरेश्वर भगवंत महादेव पार्वती आई माता भगवंत पती समाधी समाधी धो महादेव देव धो शिव भगवंत पार्वती पती हर धो समाधी महादेव भगवंत राजा पार्वती ओम नमो शिवाय ओम ओम शंभु महादेव पार्वती पार्वती
तर मित्रांनो, याच ठिकाणी महादेवाच्या मंदिरात वयाच्या 16व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वराच्या या मंदिरात कान्होजी जेधे, बाजी पासलकर, तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे, येसाजी कंक, सूर्याजी काकडे, बापूजी मुदगल, नरसप्रभू गुप्ते, सोनोपंत डबीर या आपल्या 12 मावळांतील सवंगडी यांच्या साथीने 27 एप्रिल 1645 रोजी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हाच तो दुर्ग म्हणजेच रायरेश्वर.
अवघा हलकल्लोळ करावा, मुलूख बडवावा की बुडवावा धर्मसंस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
ओम
जय
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
जय
भारत माता की जय.
जय
हिंदू धर्म की जय.
जय
जय श्रीराम, जय जय श्रीराम, हर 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 हर.
जय श्रीराम, जय जय श्रीराम, महादेव महादेव.
ओम श्री समाधी महादेवाय.
तर मित्रांनो, आम्हाला तानाजी दादा भेटले. आता त्यांच्या घरी आम्ही नाश्ता करणार आहोत. तर नाश्त्याची तयारी सुरू करणार आणि आम्ही तिकडून सात रंगाची माती बघायला जाऊ. तर तानाजी दादा आता त्यांच्या घराजवळ नेत आहेत. दादा इथे बघा.
आणि परत तिकडून सात कलरच्या तिथून तोरणा, राजगड, देवघर, भाटघर वगैरे सगळं म्हणजे किल्ले दिसतात तिथे.
हो, तो एक पॉईंट आहे, तिकडनं आपल्याला सर्व किल्ले पाहायला मिळतील दुरून.
हे आहे.
वातावरण ढगाळ नसला पाहिजे फक्त.
ही वस्ती त्यावेळेपासूनच आहे ना?
हो हो. आई नाश्ता बनवून खावायला मी 7 किलो 7 जणी आहे ना तुम्ही?
हां,
पोहे लागतील का? पोहेच ना?
एक मिनिट. ते
अरे थांबा.
अरुणा पाणी पाहिजे?
तानाजी दादांच्या घरी आम्ही नाश्ता करतोय, चहा नाश्ता. हे तानाजी दादाच्या जनावरांच्या गोट्यात गायी आहेत सगळ्यांकडे इथे.
तुमच्याकडून कोण शहरात वगैरे जात नाही?
आहेत ना मुंबई पुणा.
नाही. हा, मग तुम्हाला आता बाकी कुठे जायचं तर गड उतरूनच म्हणजे.
हा गड उतरून सगळं डोक्यावर.
हां, हे गडावर तुमच्या काय सायकली बिकली अशा काय?
काय नाही काय नाही, पाहिजे सगळं डोक्यावरच आहे.
काय नाही, पायीच सगळं. तरी गडावर किती घर आहेत तुमची सगळ्यांची मिळून?
आपली 45 घरे.
45 घर.
45. अरे वा,
आणि वस्ती किती?
500 550.
550. चांगलं चांगलं.
म्हणजे काल एकदम काल उत्सव जोरात झाला असेल ना तुमचा?
हो हो हो, लय उत्सव म्हणजे आता यात्रा आहे आमची 25 तारखेला
हो.
देवीची ती.
देवी महादेवाची.
देवीचं नाव का म्हणालात?
हा
देवीचं नाव
देवीचं नाव काय सांगितलं?
जन्य माता.
जन्नीमाता. हां
जन्नीमा.
हा, आणि महादेवाची यात्रा 25 तारखेला, 25 26.
हो, म्हणजे इथेच असेल ना?
हो हो, इथे सगळे येणार मुंबई, आमची जेवढी मुंबई पुन्हा आहेत ना.
म्हणजे तुमचे परिवार सर्व एकत्र येणार ते जिकडे.
हा सगळे सगळे. हा बाहेरचे तुमच्यासारखे परिवार लोक म्हणजे बाबा चला.
हो, मित्रमंडळी किंवा जे असतील ते.
हा हा हा, रायरेश्वरला चला जाऊया.
हां हा, ॲक्च्युली रायरेश्वर किल्ला आणि पठार पण म्हणतात ना याला?
हा रायरेश्वर पठारच आहे.
पठार आहे, पठारावरती किल्ला.
ओके. हा, नाही काही की रायरेश्वर.
2250 एकर पठार आहे.
हो,
22 एकर.
हा 2250 एकर हे पूर्ण पठार.
22 एकरमध्ये पठार आहे. ओके. मला काय विचारायचं होतं,
त्यामध्ये कोणते
हा
इथे आता जे ह्याच्यामध्ये आता कसं आता मंदिर आहे वगैरे, मग असे या पठाराला बुरुज वगैरे बांधलेले नाहीत का?
हा, बुरुज नाही, बुरुज नाही. महाराजांनी फक्त शपथ देऊन घेतली इथं, बुरुज वगैरे काही नाही.
हां. ओके.
फक्त महाराजांनी इथं शपथ घेतली, मग बाकीचे सगळे गड मग महाराजांनी इथं शपथ घेऊन नंतर घेतली.
ओके. हां
इथे आता बघितलं आता वेगवेगळ्या प्रकारची फुलं वगैरे इथे.
हा सात आपल्या कास पठारला कशी फुलं येतात
हां हां.
हो, कास.
तशी सप्टेंबर म्हणजे ह्याच्या सप्टेंबरमध्ये येतात.
हो, इथे आणि यास इकडे पण
हो हो, इकडं पण सगळी. आणि कास पठारासारखी नाही, मोठी फुलं येतात.
नाही बघितल्यात, खूप छान असे दरवर्षी असतात ना की असं 7 वर्षाने एकदा असं काही?
हा हा, दरवर्षी. हो हो, नाही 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 नाही, 7 वर्षी नाही, दरवर्षी. पावसाळा चालू झाला गणपतीच्या आधीच फुलं म्हणजे चालू होतात.
आणि इकडचं वातावरण 12 महिने थंड असतं?
हा 12 महिने, 12 महिने, महाबळेश्वर सारखं.
ओके. म्हणजे तुम्हाला घरात पंखे वगैरे लावायची गरजच नाही?
पंखाची गरजच नाही.
म्हणजे घरात पंखे लावतच नाही म्हणा तुम्ही?
नाही नाही नाही, पंखा आमच्याकडे कुठंच नाही, कुणाकडेच नाही.
कोणाकडेच नाही पंखा? अरे वा.
अरे
फ्रीज नाही, पाणी थंडच.
गाड्या पण नाहीत.
हा हा
नाही, पाणी तर खूपच थंड आहे. आता जास्त हातावर पाणी, पायावर पाणी घेतलं तेच किती थंड होतं.
हा, मी असा उन्हाळा असला जोरात नाही ना.
लगेच पेटवत नाही. नाही, आमची
महिनाभर असते तशी. काल लावली ना ती.
हा
महिनाभर होळी राहणार, अशी उभीच्या उभी राहणार.
एक झाड असं आमच्याकडे उभंच्या उभं झाड, मानाचं झाड तोडतात वगैरे, मग ते नाचवत खेळ खेळत वगैरे झाड ते आणतात तिथे माळावर होळीच्या, मग तिथे लावतात, पूजा वगैरे करून सर्व केल्यानंतर ते नंतर ती होळी महिन्याभरानंतर जाळतात, अगोदर नाही करत.
म्हणजे शिमगोत्सव जोरात साजरा होतो.
शिमगा उत्सव म्हणजे आमच्या इथे आता हे यांचं गाव राजापूर वगैरे आहे, हे राजापूर लांजाचे आहेत रत्नागिरीचे, तर हे यांच्या इथे नमन वगैरे असतात, नमन वगैरे हे खेळ असतात आणि पालख्या वगैरे असतात.
हा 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 हा
आमच्या इथे कसं, आमच्या इथे दशावतार.
आमच्याकडे आता ही 25 तारखेला यात्रा आली ना, महादेवाची मिरवणूक वगैरे, पालखी वगैरे घेऊन 4-3 दिवस कार्यक्रम चालतो.
हां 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 बरोबर.
मग येणाऱ्या भाविकांना महाप्रसाद हा रोज संध्याकाळी सकाळी रोज येणारा.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे आम्ही 2-3-4 दिवस आहे ना मंदिरातनं घरी येणेच नाही, सगळं कामच तिकडं.
बरोबर बरोबर.
हे कोणती फुलं आहेत? काय नाव?
ही आपली पांगळ, पांगळ म्हणतो ना, हा पांगळ.
पांगळा. हो
आणि एक दुसरी फुलं आहेत बघा आपले, हे कसं आहे मोगऱ्याची फुलं कशी, तशी फुलं तुम्हाला भेटली तर दाखवतो ना.
हो हो हो
वास आहे ना एक सेम तसाच.
हो चालेल. वासना सुरुवातीला पण लागली होती, पण हीच होती वाटतं.
हा हा
फुलांबद्दल एवढं माहिती नाही.
हा ते गोमुख कुंड पडतोय ना तिथे ती फुलं आहेत बघा, वास येतो ना ती फुलं.
हो हो. हां हां.
गोमुखाचं पाणी पडतंय ना तिथे मोगऱ्या.
ते पावसात कुर्ली वगैरे काय मिळतात का इथे, केकडे वगैरे? नाही नाही ना, नाहीच.
नाही इथं कोण, आम्ही पण खात नाही ना. हा हा सगळे जंगम आहेत ना इथं, वरती गडावर चालत नाही मद्यपान ते
जंगम. हो हो. मांस वगैरे हे ते
काहीच नाही. आमची एवढी मुंबई पुन्हा लोक आहेत ना.
म्हणजे तुम्ही पहिल्यापासूनच खात नाहीत किंवा असं,
हो हो इथं आम्ही बघतच नाही, पाळतच नाही बकर कोंबडं सुद्धा.
म्हणजे शाकाहारी.
सगळं शाकाहारी इथं, जेवणच शुद्ध शाकाहारी.
मी पावसाळीतले फोटो बघितले तिकडचे आणि व्हिडिओ, एकदम सुंदर निसर्गरम्य.
हो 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 हे वातावरणच ते सगळं हिरवळ असतं ना.
आणि ते कोणते समोरचं ते तो डोंगर?
कुठलं हा कोळेश्वर म्हणून तिथून महाबळेश्वरला चालत जायला आहे, म्हणजे पायी पायी तिथून उतरायचं, ते चढायचा की डायरेक्ट सपाट लागला, परत तिथून डायरेक्ट उतरलं की शास्त्रातच डायरेक्ट नाही.
कोळेश्वर पाय. हा, वरती तिकडे जायला वाट आहे का म्हणजे असं?
हा हो हो पाऊल वाट आहे ना, आम्ही घेऊन जातो लोकांना, ट्रेकिंगवाले लय लोक आहेत.
आणि ते कॅम्पिंग वगैरे असेल ना, तुम कॅम्पिंग वगैरे करत.
हा कॅम्प, हा कॅम्पिंग हे इथं पण आमच्या एक माणसाने केली कॅम्पिंग चालू, पण कॅम्पिंगला लय पैसे लुटतो. नाही तो लवासाला होता कामाला, म्हणजे पुन्हा सिटी लवासाचं बघितलं आणि इकडं केलं त्यांनी, पण ते लवासाचं नाही एवढं.
हो
म्हणजे लोकांना काहीतरी हे बघा, लोक आपल्याकडे तुम्ही येता आज, आपण त्यांचा काही गैरफायदा घेणं हे चुकीचं आहे आमचं. आता तुम्ही घरगुती राहिला, संडास बाथरूम सगळं घरामध्ये, लेडीज आला टेन्शन नाही.
हो हो.
रानामध्ये म्हणलं की समजा कसं टेंटला एक माणसाला हा 1200 का 1500-1400 रुपये, मग त्यात फक्त एक टाईम जेवण संध्याकाळी 7 वाजता, सकाळी सकाळी नाश्ता आणि चहा फक्त झालं कॅम्पिंग.
हां, आणि ते काय चाय पाणी काय असेल ते. हो,
त्यांना आंघोळीला गरम पाणी वगैरे घरी राहिला की सगळं भेटतं.
मग ते तिथे देण्यापेक्षा तुम्हाला दिलेलं बरं आहे ना.
हा नाही, आणि ते आपलं आम्ही मागत पण नाही एवढे लोक हे करा. एकदा कॅम्पिंगला आले की परत वेळेला येत नाहीत कॅम्पिंगला, म्हणतात नको बाबा.
<chuckles> नाही पण ते आजकाल ते कॅम्पिंग वगैरे ना, ते लुटमार चालू आहे, म्हणजे एक स्वतःचं नाव बनवायला बघतायत आणि असे.
लोक काय करतात, हा बस बस बस, आम्ही जे खरं आहे ते सांगतो. लोकांचे 2 रुपये तुम्ही जिथं 5,000 घालवले ना, तिथं तुम्ही 3,000 सगळे जेवण निघून जाल. मग हे फायदा कोणा, तुमचा पण आमचा पण होतो.
हा,
जे खरं आहे लोकांना म्हणजे हे तर कळत नाही. आता जे मोठी काय
लोक आजकाल उठून कसं आता कॅम्पवाल्यांचे कसे कोणाचे ना कोणाचे नाव झालेले असतात ना, म्हणजे हा ह्यांच्यासोबत केल्यावरती असं असं हे ऑफर आहे, हे भेटेल ते भेटेल, मग त्यानुसार करतात.
हा, आणि त्यांचा जेवणाचा रेट सुद्धा हायफाय लावून ठेवतो.
अनलिमिटेड बोलतात ते, पण खरं तर तसं काय नसतं.
अनलिमिटेड नाही, 200 250 रुपये थाळी लावतात. आम्ही 150 रुपयात किती पण खा अनलिमिटेड. आणि असं नाही डायरेक्ट लोकांच्या पुढे ठेवायचं, जे पाहिजे ते खा, वाढणे नाही फिरणे नाही, लागेल ते घ्यायचं, काय काय पाहिजे ते खा, काही मागायचं हे करायचं नाही.
<laughs> घ्या.
हे बघा इथंच तेवढी माती, एवढ्याच परिसरात.
हो, ते सतरंगी वाटतंय पूर्ण तो भाग.
हा हा हा, इथं बसनाशी एवढाच पूर्ण पठार आहे, दुसरी कुठंच नाही. मला तर कारी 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 कान्होजी जेधे, कान्होजी जेधे, हा त्यांचा वाडा कारीला आहे.
वाडा कोण? अरे जय दे कारीला.
हा तिथं जायचं, वाडा बिया पाहायचा, मग मुंबई
ही नदी कोणती? नदीचं नाव आहे
धोमधरण.
धरण आहे.
हा धोमधरण, हो बारामती, बारामतीला नेले पाणी.
पाणी 12 महिने. काय बोलता,
हो शरद पवारांनी. बलको ह्याच्या इकडच्या पलीकडल्या साईडला बलकवडी.
मस्त जागा आहे पण ही.
लय लोक इथं गाडी आणली ना, आणली ना वरती, लोक वाट लावतो म्हणून आम्ही गाडी.
आता गाडी काय नाही, ते बरं आहे, ते तिथेच तो लास्ट पॉईंट ठेवलाय.
हा हा बस बस, म्हणून आम्ही
आता आमचं पण बोलणं चाललेलं, जर हे सुट्टी असते ना तर आम्ही 4-5 दिवस असेच रात्री असं म्हणजे गावासारखं पूर्ण.
हा
ते पण बरं झालं मग.
हा
तर मित्रांनो, इथून 10 मिनिटावरती जी 7 रंगाची माती भेटते ती इथून 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे. हळूहळू चालत 10 मिनिटं जातील आणि त्या मातीचे वैशिष्ट्य आहे ते पुढे जाऊन तुम्हाला सांगतो आम्ही.
हा पहिल्या दुसरीकडे कुठंच नाही गाडा, तिथंच होते.
आणि ही माती गडावर याच ठिकाणी मिळते, याशिवाय कुठेच नाही मिळणार तुम्हाला. 7 रंग असणार आहेत बरोबर.
7 का जास्त आहेत, पण ते असं सोडले ना तर 8-9 कलर आहे.
हो हां, 8 9 ओके.
ए बाबू, हे बघ इकडे जा ना, आता इकडून जा, हे तुला इकडून हे बघ, मातीत खेळायला इकडून जा, हे बघ इकडून जा, इथून इथून जायचं, ये मी तुला दाखवतो.
जा, बाबा सांगतात तसेल, काका सांगतात सगळं.
इथून जा, इकडून जा, म्हणजे तुला पडणार नाही काही नाही. हा हळूहळू.
<laughs> तो हळूहळू असं ऐकतोय तो. अरे उडी नाही मारायची.
आता काकाकडे फिर.
<laughs> राखाडी तिकडे चांगली भेटेल.
थांब थांब थांब, वरती वरती नाही, ही बघ, ही वाईट आहे.
मग ते घेतलं ना
सॉलिड धडपडलोय मित्रांनो इथे, पूर्ण मातीमध्ये पाय घसरत आहे. इकडे सगळ्या 7 रंगाच्या माती आहेत. ॲक्च्युली तसे गाववाले सांगतात, आता जंगम वगैरे आहेत ते गाववाले सांगतात की इथे माती 12-13 प्रकारच्या आहेत, पण कसं 7 कलर असे दिसतात म्हणजे प्रॉपर तुम्हाला. पण त्यामध्ये तुम्ही जर बघाल ना तर त्यात वेगळे वेगळे शेड्स जर बाजूबाजूला ठेवलात, लांबून बघितले म्हणजे जसा जांभळा डार्क आहे, जांभळा पुसट आहे, म्हणजे असं त्याप्रमाणे म्हणजे डार्क आणि फेंट असे असे प्रत्येक. इवन ग्रीनमध्ये तुम्ही जाल तर एक शेवाळी कलर येतो, तर डार्क ग्रीन असा येतो, एक एकदम काळा काळा असा म्हणजे तुम्ही त्याला काळा काळा असा काळाच म्हणाल, म्हणजे राखाडी टाईप वगैरे असे शेड्स आहेत. लाल एकदम धमक लाल आहे, पिवळा एकदम धमक पिवळा आहे, दोघांचा मिक्सर असं जरा ऑरेंज वगैरे, व्हाईट आहे, राखाडी आहे. तर तसे खूप शेड्स आहेत, पण तुम्हाला ना 7 शेड क्लिअर मिळतात आहे.
मला चढू दे तर.
हात राहू दे, हात पकडतोय ना मी, चिटिंग करतो तू तर. हे बुक्या,
डोंगर आहे तिकडे.
हे बघ, हे बाण दाखवलंय ना, तसं जायचं आपल्याला तिथे.
हा सांग, एक एक भरूया ना.
दगड आहेत.
नमू पिवळी भरली, पिवळी बघ नमू, पिवळीच घे, बाजूची काढ ना ती.
दगड पाऊस पडलाय ना थोडा,
पिवळीच आहे.
अगं ती ग्रे, हा ही बघ, ही बघ, इथं पिवळी, ही बघ. हा ही पिवळी आहे, तू भरलीस ती काढ आता थोडी आधी.
थोडी राखाडी रंगासारखी आहे, मिक्सअप आहे आणि दगड वगैरे आहेत, खडक आहेत. आणि हे मूळ,
हे राखाडी घेतलाय बघ.
सगळे बाजूबाजूला ठेवले तर कळतील.
हा
ही लालसर आहे थोडी माती, ही मस्त वाटते ना इथे.
एवढी एवढीशी नका घेऊ, जरा जास्त घे. थांब थांब थांब, मी काढतो, तू पकड फक्त, तू पकड. ह्या वरची नको काढू. थांब.
हे कमी कमी आली याच्यात कर, म्हणजे ती जास्त जरा,
काय पडणार ती का, सगळी मिक्स होणार आता.
कारण ही बांधलीच नाही जाते, बांधलीच नाही जाते.
ती कमी कर ना थोडी, ती एवढी काय करायची, ती जास्त घे. थोड्या बॉटल भरायच्या,
मित्रांनो, आम्ही आता 7 रंगाची माती जमा केली आमच्यासाठी, एक कलेक्शनसाठी.
ती थोडी दाखव.
हे बघ, हे जग्या, ही माती कलेक्ट केली आहे ना, एक बॉटल घ्यायची, लेअरवर ठेव.
इथे यांनी पॉईंट दाखवलाय, तेच करणार आहे. छोट्या बॉटल माती बारीक करायची,
चला पप्पा, बाय.
तसं नाही करायचं, ठीक आहे, तसं पण चालेल.
तसं पण करू शकतो ना.
नाहीतर एक बॉटल घ्यायची, त्याच्या प्रत्येक लेअर ठेवत जायच्या.
नाही मी वेगळा विचार करतो.
त्याने 7 बॉटल, छोट्या बॉटल असतात ना एकदम, तसे
ग्रेवाली.
कळलं मला, ते पण चांगलं आहे.
चल आम्ही चाललो.
अरे एवढ्या पिशवीत बसून हातात ना घेऊ का घरपर्यंत घेऊ? चला चला.